काल अर्थसंकल्प जाहीर झाला, परंतु अनुसूचित जाती जमातीच्या पदरामध्ये निराशा पडलेली. हे अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. साहजिकच आहे, ज्या व्यवस्थेने नऊ वर्षे सामाजिक न्यायाची हत्या केलेली त्या व्यवस्थेसोबत ते गेलेले आहेत. त्यामुळे प्रामुख्याने सामाजिक न्यायाचं जे बजेट आहे ते वाढायला तयार नाही. अठरा हजार कोटी या बजेटमध्ये काहीच होत नाही. आज खऱ्या अर्थाने हे बजेट तीस हजार कोटी असलं पाहिजे, परंतु सामाजिक न्यायाला डावलायचा आणि सामाजिक उन्नती अनुसूचित जातीची खोडायची हे धोरण मनुवादी व्यवस्थेचं ठरलेलं आहे. यामध्ये भीमा कोरेगाव स्तंभाच्या आजूबाजूला जी जमीन आहे त्याचा भूसंपादनाचा संदर्भातला मोठा प्रश्न अनेक वर्षांपासून आंबेडकरी समूह लढतोय. करोडो लोक आता भीमा कोरेगावला येत आहेत आणि जमिनी मात्र त्या ठिकाणी संपत चाललेल्या आहेत. जवळपास पाचशे एकर जमिनीचं भूसंपादन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. यासाठी शंभर कोटी सुद्धा याआधी अजित पवार यांनी जाहीर केले होते, पण ते बातमीपुरते मर्यादित राहिले. कालच्या बजेटमध्ये भीमा कोरेगाव स्तंभाच्या आजूबाजूच्या भूसंपादनासाठी एक रुपया निधी सुद्धा दिलेला नाही आणि त्या संदर्भात कसली भूमिका सुद्धा जाहीर केलेली नाही. भीमा कोरेगाव स्तंभ राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठीची सुद्धा तरतूद कालच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये केलेली नाही. रमाई घरकुल, घरकुल हा शब्द किती दिवस चालणार आहे हा प्रश्न आम्ही राज्य सरकारला विचारला होता. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष, महाराष्ट्राचे प्रवक्ते बंटी दादा सदाशिवे यांनी औरंगाबादला चार दिवसापूर्वी अजित पवार यांना निवेदन देऊन त्यात प्रामुख्याने ही मागणी टाकली होती की रमाई घरकुल आता रमाई बंगलो योजना झाली पाहिजे आणि काही नाही तर ग्रामीण भागात तुम्ही एक हजार एक लाख वीस हजार रुपये देतायत, शहरी भागात अडीच लाख रुपये देतायत. हा भेद कशासाठी? या ठिकाणी ग्रामीण आणि शहरी एकच अमाऊंट द्यावी आणि घरकुल नाही तर बंगला म्हणावा आणि कमीत कमी सात लाख ते दहा लाखाच्या दरम्यान एका बंगलोला ही अमाऊंट देण्यात यावी. पण ते सुद्धा एक रुपया सुद्धा या घरकुल योजनेत वाढवलेला नाही. अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्राची स्थापना केली, मतासाठी नव्या निर्णयाला जन्म घातला, पण अण्णा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्र वेगळं करून मातंग समाजाला खुश करण्याचं काम या व्यवस्थेने केलं, पण या संशोधन केंद्राला जो निधी द्यायचा आहे तो तो सामाजिक न्याय विभागातूनच देणार आहे. मग नवीन काय घडवलं? एक वेगळं नाव, वेगळी पाटी, वेगळी बिल्डिंग आणि त्यात असणारं सामाजिक न्याय विभागाचाच निधी. तुम्ही जर तीस हजार कोटी सामाजिक न्याय विभागाला निधी केला असता आणि अनेक संशोधन केंद्राला जन्म घातले असते तरी काही फरक पडला नसता. परंतु केवळ भूलभुलया करायची, मतासाठी नाटकं करायचे हे धोरण कालच्या बजेटमध्ये आम्हाला दिसलंय. त्यांच्याकडं महसूलच नाहीये, एक लाख कोटीची या ठिकाणी तफावत आहे आणि ते असणारे या सगळ्या आकडेवारीच्या भंपकबाजी योजना राबवणार आहेत. केवळ निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून हे बजेट सादर केलंय, पण थेट सामाजिक न्याय हा नाकारलेला आहे अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे अनुसूचित जाती जमातीवरती या बजेटमध्ये अत्याचार झाला असा आम्ही जाहीर करतो. ज्या मागण्या नाहीत त्या मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. साने गुरुजींचं स्मारक असेल, अनेक नवे नवे स्मारक त्या ठिकाणी निर्माण करण्याचं धोरण ठरलंय. एवढंच नाही, औरंगाबादचं जे विमानतळ आहे त्या विमानतळ विमानतळाच्या भूसंपादनासाठी पाचशे कोटी रुपये जाहीर केलेत, पण भीमा कोरेगावच्या स्तंभाच्या भूसंपादनासाठी एक रुपया सुद्धा जाहीर केलेला नाही. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचं भिडेवाडा या ठिकाणचं स्मारक, त्याच्या स्थितीबद्दल सुद्धा कसलीच भूमिका या अर्थसंकल्पात दिसत नाही. हेच अर्थमंत्री जेव्हा महाविकास आघाडीकडे होते तेव्हा बजेटमध्ये त्या ठिकाणी भिडेवाडाच्या तिथं स्मारकाची भूमिका मांडत होते, पण तो विषय दिसत नाही. हेच अर्थमंत्री महाविकास आघाडीकडे होते तेव्हा भीमा कोरेगावच्या भूसंपादनासाठी शंभर कोटी देतो म्हणून जाहीर केले होते, पण आज मनुवादी गडामध्ये कसल्याही पद्धतीने सामाजिक न्यायाला त्यांनी थारा दिलेला नाही. ही निषेधार्ह आहे आणि याची नोंद अनुसूचित जातीच्या वर्गाने घ्यावी की तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सुद्धा नाकारलेलं आहे, बजेटमध्ये सुद्धा ॲट्रॉसिटी केलेली अशी स्थिती झालेली ऑल इंडिया पॅन्थर सेना या भूमिकेचा निषेध करत आहे.